नमस्कार कोल्हापूर, तुम्ही बघताय TV NXT MARATHI आणि मी आहे सुशांत. आणि सध्या ना आपल्या इथं थंडी जरी पडली असली तरी राजकीय वातावरण आपल्याला तापताना दिसतंय, कारण मतदान सुरू झाले आणि ह्याच नगर परिषदेच्या मतदानाबद्दल बोलायला आपल्याबरोबर आहेत TV NXT MARATHIचे कार्यकारी संपादक एकनाथ पाटील सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
सर, त्याच अनुषंगानं ना मला काही प्रश्न विचारायचे होते. त्यातला पहिला प्रश्न असा होता की कोल्हापूर जिल्ह्यात आपलं जे नगरपालिकेसाठी मतदान होते, तर एकंदरीत आज जिल्ह्याची परिस्थिती काय आहे?
सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकींचा रणधुमाळी काल संपलेली आहे आणि आज मतदानाला सुरुवात झाली.
हम्म.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा नगर परिषद आणि तीन नगरपंचायती आहेत.
हम्म.
तर या तेरा नगर परिषदेसाठी मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि सकाळी साडेसात वाजल्यापासून ही मतदान प्रक्रिया सुरू केलेली आहे.
बरोबर.
अगदी कार्यकर्ते पाच वाजल्यापासून मतदान केंद्रावरती स्टॉल उभं करणं किंवा येणाऱ्या मतदारांना त्यांना स्लिपा देणं यासाठी त्या ठिकाणी मेहनत घेताना दिसत आहेत.
हम्म. हम्म.
साधारणपणे सकाळी मी स्वतः पेठवडगाव, हातकणंगले, शिरोळ, जयसिंगपूर या परिसरातील नगरपालिकेमध्ये दौरा केला.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामध्ये अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारांनी दाखवलेला आहे आणि मतदार घराबाहेर पडले मतदान करायला सकाळ सकाळच्या पहारी.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
साधारणपणे आठ साडेआठच्या दरम्यान एका बूथवर जवळजवळ शंभर मतदार रांगेत उभे होते असं चित्र आपल्याला बघायला मिळालं.
हम्म. हा. हम्म.
त्यामुळं नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ही निवडणूक चर्चेचे चर्चेची आणि चुरशीची होते हे मतदारांच्या एकंदरीत प्रतिसादावरून दिसते.
हम्म. हम्म.
बऱ्यापैकी सगळे जे पक्षपातीवर की आणि स्थानिक आघाड्यावरती जे काय निवडणुका सुरू आहेत त्या अनुषंगानं प्रत्येक नेता हा प्रत्येक बूथवर आणि मतदान केंद्रावरती जाऊन तिथली परिस्थितीचा अंदाज घेत आहेत.
हम्म. हम्म.
मतदार जे उभे आहेत ते देखील त्यांनी लवकरात लवकर मतदान करून कार्यकर्त्यांना सूचना देऊन मतदार कसे बूथपर्यंत येतील आणि जास्तीत जास्त मतदान कशा पद्धतीने पडेल यासाठी सगळेच उमेदवार जे नगराध्यक्ष पदाचे असतील, नगरसेवक पदाचे असतील ते प्रयत्न करताना दिसत आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांची रस्सीखेच सुरू आहे दोन्ही बाजूने.
बरोबर. हम्म.
आता त्याच्यामध्ये मग ऑटो रिक्षा असतील, ट्रॅक्स असतील, जीप असतील, मिळेल त्या वाहनानं मतदाराला तेथपर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्ते करताना दिसतंय.
हम्म. हम्म.
दुसरीकडं अशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळते की वयोवृद्ध जी लोक आहेत, ज्यांना चालता पण येत नाही, बेडवर झोपून आहेत, अशा मतदारांना सुद्धा घरातनं बाहेर काढलेलं आहे आणि मतदानापर्यंत आणून त्यांचं मतदान करून घेतलेलं आहे. त्यामुळं एकंदरीत नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये कोल्हापूरच्या दृष्टिकोनातून ही प्रतिष्ठेची आणि चुरशीची निवडणूक आहे आणि यासाठी सकाळपासून म्हणजे अगदी साडेसात वाजता मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे, तर रांगाच्या रांगा आपणाला मतदान केंद्रावरती पाहायला मिळत आहेत आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारांच्यातने दिसतोय. नक्कीच एकंदरीत मतदारांचा जो आज कल दिसतोय आतापर्यंतचा ह्या तीन चार तासाच्या कालावधीमधला तो प्रचंड आहे. त्यामुळं सत्ता परिवर्तन असेल किंवा सत्तेतलीच लोकांना संधी दिली जाईल अशा पद्धतीचं एक वातावरण आज सगळ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या नगरपंचायत आणि नगरपालिकेमध्ये पाहायला मिळते. साधारणपणे ह्या निवडणुकीसाठी आज मतदान होत असताना गेल्या महिनाभरामध्ये ह्या सगळ्या आखण्या जोडण्यामध्ये प्रचंड सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे. पक्षीय पातळीवर बघायला गेलं तर अगदी राज्य लेवलच्या मंत्र्यांच्या ज्या त्या पक्षानुसार आघाड्यानुसार सभा झालेली आहेत आणि प्रत्येकानं आश्वासन दिलेलं आहे की नगरपालिका असेल, नगरपंचायती असेल तर इथं निधी जास्त दिला जातो नगर खात्याकडून आणि ज्या काही तुमच्या अडचणी असतील किंवा ज्या काही तुमच्या समस्या असतील किंवा विकासाच्या दृष्टिकोनातून जितका निधी देता येईल तेवढा निधी आम्ही तुम्हाला देऊ असं आश्वासन त्या प्रचार सभेमध्ये ह्या नेते मंडळांनी दिलेलं आहे.
बरोबर.
मतदारांच्या मध्ये एक विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला दिसतोय आणि आज हे मतपेटीमध्ये दिसतंय की लोक घराबाहेर पडलेले.
बरोबर. आता मतदान प्रक्रिया म्हटली की थोडी क्लिष्ट असते, तर यामध्ये कधी कधी अनागोंदी असेल किंवा गोंधळ असेल ती माजण्याची शक्यता असते.
हो. हो, हो.
सो एकूणच जिल्ह्यात मतदान कसं पार पडते, म्हणजे शांततेत की कुठंतरी वादावादीच्या घटना घडताना दिसत आहेत?
अच्छा, कोल्हापूरमध्ये बऱ्यापैकी सर्वच नगरपालिका नगरपंचायतीमध्ये ज्या मतदान केंद्र आहेत, बूथ्स आहेत, त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे, भरारी पथकं आहेत निवडणूक अधिकाऱ्यांचे. त्यामुळं एकंदरीत त्या ठिकाणी कुठलाही कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून तशा पद्धतीचं नियोजन केलेलं दिसतंय. परंतु कोल्हापूरमध्ये सकाळी गडहिंग्लजमध्ये एक तरुण बूथवरती आधार कार्डची झेरॉक्स घेऊन त्या ठिकाणी गेलेला होता. दुसऱ्या ऑपोजिट पार्टीने त्याचा ऑब्जेक्शन घेतलं आणि त्याची छहानिशा केली तर ते त्याचं आधार कार्डाची झेरॉक्स त्याची नव्हती, तो तोतया मतदार त्या ठिकाणी आलेला.
अच्छा,
प्रशासनाच्या हे लक्षात आलं आणि मतदान होण्यापूर्वी त्याला रोखलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं.
कागलमध्ये तसं पाहायला गेलं तर तिथे पण ते एक उमेदवार आहेत, त्यांनी तिथं ऑब्जेक्शन घेतला की मतदान चिन्ह असलेले बिल्ले लावून काही कार्यकर्ते फिरतायत, उमेदवार फिरतायत, मग हे लोकांना किंवा मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी त्या ठिकाणी आक्षेप घेत पोलिसांना ते निदर्शनास आणून दिलं. काही तृतीयपंथीयांचं असं पण मत आहे की आमच्यावरती काही लिंबू किंवा जादूटोणा या ठिकाणी केलेला दिसतोय.
हम्म.
कोल्हापूर शहर हे पुरोगामी शहर आहे आणि अशा शहरामध्ये अशा पद्धतीची भानामती होणं हे निंदनीय आहे, असा त्यांनी त्या ठिकाणी आक्षेप व्यक्त केलेला आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
तसं बघायला गेलं तर तेरा नगरपंचायतीमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये अतिशय शांततेत आणि उत्साहपूर्वक वातावरण दिसतंय आणि मतदारांच्यात पण खूप चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी जल्लोष दिसतोय, उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय.
हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे एकूणच मतदान म्हटलं की सगळीकडे जल्लोषाचं वातावरण असतं आणि आपण बघतो की उमेदवार जे आहेत ते गेल्या महिनाभरापासून तयारी करत असतात.
हो,
पण मला सांगा की तुम्हाला काय वाटते की या निवडणुकीत काय होईल?
आता तसं बघायला गेलं तर प्रत्येक नेता हा आपल्याच पक्षाची वर्चस्व येणार, सत्ता येणार अशा पद्धतीचं घोषणाबाजी करतायत. नुकतीच कागलमध्ये काही मीडियासमोर नामदार हसन मुश्रीफ आले, त्यांनी असं सांगितलं की कोल्हापूरच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचीच सत्ता येणार.
हम्म. हम्म. हम्म.
आता प्रत्येकजण आपापल्या परीनं अंदाज बांधत असतात, आपल्या परीनं त्या ठिकाणी सत्ता आपलीच येणार म्हणून हक्क दाखवत असतात.
हम्म.
परंतु आज संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानासाठी वेळ आहे.
हम्म.
किती टक्के मतदान होतंय यावरती सगळा निकाल हा पुढं समोर येणार आहे आणि कुणाचं भवितव्य लपलंय किंवा लॉटरी कुणाला लागणार, नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी कुणाचं नशीब उजाडणार हे मतपेटीमध्ये आज बंद होणार आहे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे तसं जर बघायला गेलं तर सर्वच पक्ष असतील किंवा स्थानिक लेवलच्या आघाडी असतील ह्यांच्यामध्ये अटीतटीची आणि चुरशीची निवडणूक झालेली आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे जवळपास आपण अंदाज असा नाही करू शकत की अमुक पक्षाची किंवा अमुक आघाडीची या ठिकाणी सत्ता येईल.
हम्म. हम्म.
पण जवळजवळ तसं बघायला गेलं तर गेल्या महिन्याभराचं प्रचार यंत्रणा, त्यांनी राबवलेलं नियोजन, लोकांपर्यंत पोहोचलेले कोपरा सभा असतील, प्रभात फेरी असतील किंवा काही आश्वासनं घेऊन लोकांच्यापर्यंत पोहोचले असतील, तर त्या अनुषंगानं ज्या मतदारसंघामध्ये ज्यांची ताकद पकड जास्त चांगल्या पद्धतीची आहे असे काही उमेदवार आहेत की त्यांचे निकाल ऑलरेडी त्यांच्या दृष्टिकोनातून आम्ही विजयी झालोय अशा पद्धतीचे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु प्रत्येक नगरपदाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल किंवा नगरसेवक पदाचा उमेदवार असेल तो स्वतः आत्मविश्वासानं सांगतोय की विजय माझाच आहे, निवडून आम्हीच येणार, अखंड पॅनल आमचं येणार, शंभर टक्के निवडून येणार, अशा पद्धतीचे अंदाज आता सगळेच बांधत आहेत.
हम्म. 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 बरोबर.
परंतु एक्झिट पोलमध्ये पा तसं पाहायला गेलं तर स्थानिक लेवलला आघाडी ज्यांचं वर्चस्व मोठ्या लेवलला आहे त्या लोकांच्या पद्धतीनं आणि पक्षपातीवरती बघायला गेलं तर आज हे सगळं जे काय आहे ते मतदारांच्या हातात आहे आणि मतदार ठरवतील
हम्म. हम्म. बरोबर.
बरोबर.
कुणाला निवडून द्यायचं, कुणाला खुर्चीवर बसवायचं हे आपणाला निकालामध्ये सर्व स्पष्ट होईल.
बरोबर. सर, आपण बघतोय की आता बारा वाजून गेलेत, तर एकूण जिल्ह्यात मतदानाचा आकडा किती आहे? किती टक्के मतदान झाले?
अच्छा, नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये तसं पाहिलं तर सकाळी साडे अकरा पर्यंत प्रत्येक मतदान केंद्रावरूनची जी आकडेवारी आता आपल्या TV नेक्स्ट मराठीच्या समोर आलेली आहे त्यामध्ये वडगाव, कागल आणि जयसिंगपूरमध्ये सर्वाधिक मत मतदान झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या ठिकाणी मतदानासाठी लोक सकाळपासून उत्स्फूर्तपणे बाहेर पडलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये कागलमध्ये अठ्ठावीस हजार सातशे त्रेपन्न मतदार आहेत, त्यापैकी नऊ हजार तेहतीस लोकांनी आता मतदानाचा हक्क बजावलाय.
हम्म. हम्म.
साधारणपणे एकतीस पॉईंट बेचाळीस टक्के तिथं मतदान आता कागलमध्ये झालेलं आहे.
हम्म.
आणि त्याच्या पाठोपाठ पाहायला गेलं तर जे जयसिंगपूर जे सगळीकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे तिथं एकोणपन्नास हजार सातशे सत्तेचाळीस मतदार आहेत.
हम्म. हम्म.
आतापर्यंत नऊ हजार तेवीस मतदान झालेलं आहे.
हम्म.
अठरा पॉईंट चौदा टक्के तिथं आता आकडेवारी साडे अकरा वाजेपर्यंत दाखवते.
हम्म.
आणि जसं मी म्हटलं की बाबा वडगावमध्ये तर वडगावमध्ये तेवीस हजार चव्वेचाळीस मतदार आहेत, त्यापैकी आठ हजार एकशे एकोणीस मतदारांनी आपला हक्क बजावलाय.
हम्म. हम्म. हम्म.
पस्तीस पॉईंट तेवीस टक्के त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे.
बरोबर.
कुरुंदवाडमध्ये बावीस हजार दोनशे चव्वेचाळीस मतदार आहेत, त्यामध्ये पं सात हजार पाचशे चार मतदारांनी आपला हक्क बजावलाय.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी तेहतीस पॉईंट सत्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे आता.
हम्म.
हुपरी चोवीस हजार आठशे दोन त्या ठिकाणी मतदान आहे, त्यापैकी सहा हजार चारशे अठ्ठावीस आतापर्यंत बारा वाजेपर्यंत मतदान झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जवळजवळ पंचवीस पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान तिथं हुपरी नगर परिषदेमध्ये झालंय.
हम्म.
शिरोळमध्ये बघायला गेलं तर चोवीस हजार पाचशे एकोणचाळीस मतदार आहेत, त्यापैकी सहा हजार पाचशे एकतीस मतदारांनी हक्क बजावलाय.
हम्म. हम्म.
सव्वीस पॉईंट एकसष्ट टक्के मतदान त्या ठिकाणी झाले. त्यानंतर मुरगुडमध्ये दहा हजार एकशे अठ्ठावीस आहेत, त्यापैकी तीन हजार चारशे पाच मतदारांनी आपला हक्क बजावलाय.
हम्म. हम्म.
तेहतीस पॉईंट बासष्ट टक्के त्या ठिकाणी मतदान होते.
हम्म.
मलकापूरमध्ये मतदारांची संख्या कमी आहे तशी पाहायला गेलं तर, कारण गाव छोटं आहे, सिटी छोटी आहे, तर चार हजार नऊशे चौतीस मतदार आहेत, त्यापैकी सतराशे अठ्ठावन्न लोकांनी मतदान केलेलं आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
पस्तीस पॉईंट त्रेसष्ट टक्के मतदान झाले त्या ठिकाणी.
हम्म.
आणि नगरपंचायती ज्या आहेत तीन, त्यामध्ये आजरा आहे, तर आजऱ्यामध्ये चौदा हजार सहाशे शहाऐंशी मतदार आहेत, त्यापैकी चार हजार सातशे सदतीस मतदारांनी आपला हक्क बजावलाय.
हम्म.
बत्तीस पॉईंट सव्वीस टक्के आकडेवारी आतापर्यंत तिथले आहे.
हम्म.
चंदगडमध्ये आठ हजार तीनशे पंधरा, ज्या ठिकाणी खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली होती, तिथलं संपूर्ण नेतृत्व आमदार शिवाजीराव पाटील करतायत, अशा ठिकाणी आठ हजार तीनशे पंधरा मतदार आहेत, त्या ठिकाणी सत्तावीसशे वीस मतदारांनी आपला हक्क बजावलाय.
हम्म. हम्म. हम्म.
बत्तीस पॉईंट एकाहत्तर टक्के आतापर्यंत मतदान झालेलं आहे.
हम्म.
हातकलंगलेमध्ये सर्व पक्ष स्वबळावर लढत आहेत त्या ठिकाणी, तर तिथं अकरा हजार चारशे सदतीस मतदान आहे.
हम्म.
त्यापैकी तीन हजार सातशे तेहतीस मतदानाचा हक्क लोकांनी बजावलाय. बत्तीस पॉईंट चौसष्ट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. गडहिंग्लज सारख्या ठिकाणी तीस हजार एकशे एकसष्ट मतदार आहेत, त्यामध्ये सात हजार नऊशे अडुसष्ट मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. सव्वीस पॉईंट बेचाळीस टक्के मतदान आता त्या ठिकाणी झालेलं आहे. पन्हाळ्यामध्ये दोन हजार नऊशे सदुसष्ट मतदार आहेत, त्यापैकी नऊशे त्रेपन्न जणांनी हक्क बजावलाय. बत्तीस पॉईंट बारा टक्के मतदान झालेलं आहे. एकंदरीत आपण या सगळ्याची टक्केवारी बघितली आतापर्यंतच्या कोल्हापुरातल्या दहा नगर परिषद आणि तीन नगरपंचायतीमध्ये म्हणजे एकूण तेरा नगरपालिकांची जर टक्केवारी बघितली तर साधारणपणे सकाळी बारा वाजेपर्यंत, सकाळी साडेसात ते साडेबारा वाजेपर्यंत अठ्ठावीस पॉईंट बारा टक्के मतदान या ठिकाणी पार पडलेलं आहे. आणि संपूर्ण या नगरपालिकेसाठी जे मतदान आहे ते पंचवीस लाख सत्तावन्न हजार सदतीस मतदान आहे. त्यापैकी सात लाख एकोणीस हजार बारा आता मतदान झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर सकाळी साडेसात ते साडे अकरा बारा वाजेपर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं मतदानाने प्रतिसाद दिलाय, लोक घराबाहेर पडलेले आहेत आणि ही आकडेवारी संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जवळजवळ नव्वद टक्क्यापर्यंत मतदान जाईल अशी एक दिशा या निमित्तानं दाखवली जाते.
आज मतदान प्रक्रिया तर होतीच, पण निकाल जो आहे तो उद्या म्हणजे तीन डिसेंबरला होणार होता, पण तो पुढे ढकललाय, तो एकवीस डिसेंबरला गेलाय. सो याबद्दल काय सांगाल सर?
नक्कीच आज दोन डिसेंबर मतदानासाठी सगळीकडे प्रक्रिया सुरू आहे, लोक उत्साहानं बाहेर पडतायत. उद्या तीन डिसेंबर निकालाची उत्सुकता लोकांना होती, तशाच पद्धतीच्या तयाऱ्या पण सगळ्या लोकांनी, पार्टीच्या असतील, पक्षाच्या असतील, आघाडीच्या असतील, लोकांनी केल्या होत्या. लोकांना उत्सुकता लागली की आज मतदान होतंय आणि मतदाना जे उत्साह लोकांचा आहे त्याच्यावरनं गणित फिरायला लागली की कोण निवडून येणार, कोणाचा पराजय होणार, कोणाची बहुमत होणार, कशा पद्धतीनं लीड होईल, याचे आकडेमोड सगळे सुरू आहे.
बरोबर,
आणि लोकांच्या मध्ये प्रचंड उत्साह होता की तीन डिसेंबरला नगराध्यक्ष कोणाचा असणार, कोणाची सत्ता येणार, कोणाच्या बाजूनं पारडं जड होणार, कोणाच्या बाजूनं गुलाल उधळला जाणार आणि त्याच्या सगळ्या आखण्या ह्या पक्षीय पातळीवर असतील, आघाडी पातळीवर असतील, तर ती तयारी पण पूर्ण केलेली. प्रशासनाने देखील निवडणुकीची तयारी म्हणजे मतमोजणीची तयारी सगळ्या बाजूनं चांगल्या पद्धतीनं केली होती. प्रशासन सज्ज होतं यासाठी. परंतु अचानक आज खंडपीठाचा जो निर्णय समोर आलेला आहे, असं ऐकायला मिळतंय की एकवीस डिसेंबर ला ही संपूर्ण जी काय प्रक्रिया आहे मतमोजणीची ती एकवीस डिसेंबरला होणार आहे.
हम्म. बरोबर.
आता खंडपीठाचा निर्णय जर तो असेल तर त्या पद्धतीने त्या निवडणुकीचा निकाल मतमोजणी एकवीस डिसेंबरला होईल. आता नेमकं हा या संभ्रमात अजूनही लोक आहेत की खरोखरच अशा पद्धतीची बातमी समोर येते की उद्याचा निकाल पुढे ढकलला आहे, तो एकवीस डिसेंबरला होणार आहे.
हम्म.
नेमकं काय चित्र असणार आहे? खंडपीठानं जर निर्णय दिला असेल तर एकवीस डिसेंबरलाच या मतमोजणी होणार.
हम्म. बरोबर.
त्यामुळं आणखीन धाकधूक पुढे ढकलली जाणार आहे.
हम्म.
आता पाहू पुढं काय होते ते.
जसं तुम्ही म्हणालात की आज मतदार राजाचा दिवस आहे, सो मला वाटतं की सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. धन्यवाद सर, तुम्ही हा जो सुंदर आढावा आमच्या समोर मांडलात. आणि कोल्हापूरकर आता आणि आपल्या सगळ्यांना उत्सुकता आहेच की कोण होणार आहे नगरसेवक, नगराध्यक्ष. पुढचे अपडेट सुद्धा आम्ही तुम्हाला कळवत राहणार आहे, त्यासाठी बघत राहा TV NXT MARATHI. धन्यवाद.